हॅलो, आज आहे संडे, तर संडेच आमच्या घरी आज चिकनचा बेत आहे. तर मी आज बनवणार आहे चिकन ग्रेव्ही रेसिपी, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे अर्धा किलो चिकन घेतले, त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकले. ते थोडा वेळ झाकून ठेवून मी पटकन कांदा वगैरे चिरून घेणार आहे. इथे ठेवलं मी रोस्ट हे करायला ठेवलं जरा 5 ते 10 मिनटं. आणि इकडे कांदा चिरून घेते. गॅस लावला आहे, गॅसवर कुकर ठेवला आहे आणि पटपट आता बारीक चिरून घेणार आहे कांदा. इथे बारीक चिरून कांदा घेतला की त्यामध्ये 2-3 पळ्या तेल टाकले कुकरला आणि कांदा जास्त लाल होऊ नाही द्यायचा आहे, थोडंसंच फक्त भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं आहे. थोडीशी हळद टाकली आणि अर्धा चमचा जिरे टाकली आणि कोथिंबीर टाकली थोडीशी हिरवीगार आणि त्यामध्ये मग मी हे चिकन टाकले आणि त्याला शिजण्यासाठी थंड पाणी न टाकता गरम पाणीच टाकायचं आहे. आणि आता दुसरीकडे मी पटकन भाकरी करून घेते, बाजरीच्या भाकरी करते. तुम्ही काय खाता चिकनसोबत भाकरी का रोटी का चपाती ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर बाजरीच्या भाकरीच खातो. आणि कसं करायचं माहिती आहे का, की बाजरीची भाकरी ना मळताना ते पीठ इतकं म्हणजे असं जोर लावून मळायचं ना पीठ की त्याच्या भाकरी पण खूप चांगल्या येतात आणि म्हणजे भाकरी म्हणजे भाकरींना आहे ना असे चिरा पण नाही पडत, चांगल्या भाकरी होतात. तर इकडे आता घेतलं आहे मी कांदा भाजून घेतलेला, लसूण वगैरे, आलं, परत खोबरं वगैरे भाजून घेतलं आणि त्याची मी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता भाकरी पण झाल्या. आता इथे मी आता भाजी करायला घेते, आपलं चिकन करायला घेते. इथे 2 ते 3 पळ्या तेल टाकलं आहे मी. आता थोडंसं बघणार आहे की मग तेल तापलं आहे की नाही. चांगला गॅस फास्ट केला आहे मी. आपलं आता तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये हळूहळू मसाला टाकून घेणार आहे मी. आणि मसाला टाकून झाला की त्यात थोडासा मसाला राहिला आहे तो मी थोडंसं त्यात पाणी टाकून परत तो सगळा मी टाकणार आहे त्याच्यामध्ये हळूहळू. आणि मसाला हा हे लाल हे थोडंसं मी हळद टाकणार आहे. हळद अगोदर पण टाकली, पण थोडीशी टाकली मी, अर्धा चमच्यापेक्षा पण थोडी टाकली. आणि 2 ते 2.5 चमचे हा आपला घरचा मसाला आहे माझा, घाटी मसाला बनवते मी घरीच, तर हा मसाला टाकला आहे.
आता हे हळूहळू चांगलं हलवून घेऊया. असं चांगलं हे मिश्रण 5 ते 10 मिनिट आपण मंद गॅसवर, कमी गॅसवर चांगलं त्याला शिजू देऊया त्या मसाल्याला, झाकण वगैरे ठेवून. इथे मी थोडंसं ह्याला मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला ते पूर्ण पाणी वगैरे टाकून ते सगळं त्या त्या कढईमध्ये ओतून घेते, टाकून घेते. आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया 5 ते 10 मिनटं, कमी गॅसवर ठेवते. आणि मी त्यामध्ये बरं का मसाल्यामध्ये ज्या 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 वेळेस मी मसाला भाजला ना त्यामध्ये मी बाजरीचं पीठ पण थोडंसं असं भाजून घेतलं. तुम्ही डाळीचं पीठ किंवा डाळ पण तुम्ही भाजून बारीक करून टाकू शकता किंवा चणे पण तुम्ही बारीक करून टाकू शकता. कारण कसं आहे ना, बाजरीचं पीठ थोडंसं भाजून टाकलं ना तर चव ही वेगळीच लागते बघा चिकनची. चिकन असू द्या, मटण असू द्या, जर बाजरीचं पीठ भाजून टाकलं ना तर चव खूप अप्रतिम चव लागते. तुम्ही नक्की ती ट्राय करून बघा. ही टीप मी तुम्हाला सांगते चिकन ग्रेव्ही बनवण्याची. इथे मी सगळं चिकन टाकून घेतलं आहे. इथे 2-2 चमचे पडले माझे हे कढईमध्ये. तर इथे आता सगळं हलवून घेते मी चिकन आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं रेस्ट करू त्याला मंद गॅसवर. थोडासा फुल केला मी गॅस सुरुवातीला, नंतर मग कमी गॅस करून थोडा वेळ त्याला आपण ठेवूया हे करायला उकळी येईपर्यंत. आणि नंतर मग मी चिकन मसाला टाकला त्याच्यावरती आणि झाकण ठेवलं. इकडे बघ आपलं चिकन ग्रेव्ही रेडी झालेलं आहे ऑलमोस्ट. बघा किती मस्त तरी आलेली आहे चिकनला. तोंडाला पाणी सुटलं ना सगळ्यांच्या, माझ्याही सुटलं. आता इथे बघा, आता मी आपलं ताट रेडी केलं आहे चिकन ग्रेव्हीचं. आणि आता चला पटकन आ करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा बरं का, सबस्क्राईब करता नका जाऊ.